त्यावेळेस मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मला उठता येत नव्हतं, चालताही येत नव्हतं.
म्हणजे काय झालं होतं?
आणि कमरेत मला असं वाटलं की मला टिचं भरलं, ते उसण भरली म्हणून आलतो मी इथं.
बरं. हं. बरं, किती त्रास जाणवायचा?
फार भयंकर त्रास होता.
फक्त कमरेलाच होता की पायामध्ये पण होता?
पायात नव्हता, कमरेतच होता.
हां.
वागता वगैरे काहीच येत नव्हतं आणि चालणंही जवळपास दुरापास्तच होतं.
हां.
मला मित्र घेऊन आले ते माझे.
अच्छा, स्वतः चालता येत नव्हतं म्हणजे?
नाही नाही, म्हणजे आधार धरत.
आधार लागायचा. कधीपासून त्रास होता हा?
तो 8 दिवस झाला होता त्रास.
8 दिवस. होता तसाच होता की वाढत चालला होता?
नाही, थोडा वाढला होता, पण मग नंतर कॉन्स्टंट तसाच होता त्रास.
अच्छा, बरं. कुठे दाखवलं होतं अगोदर? ट्रीटमेंट केली होती अगोदर काही?
दाखवलं नव्हतं, म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये गोळ्या घेतल्या होत्या.
हां.
ते म्हणले एक्सरे वगैरे करा, पण ते मशीन बंद होतं.
अच्छा, बरं बरं.
हां, त्यांनी गोळ्या दिल्या त्या आणि एक पेन किलरचं इंजेक्शन दिलं होतं, पण काही फरक नव्हता पडला तेवढा.
अच्छा. त्यांनी कमी नाही वाटला त्रास. अच्छा, मग आपला ॲड्रेस कसा मिळाला होता?
नाही, मला इथं आमचे मित्र होते जाधव म्हणून, त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी त्यांच्या मिसेसला दाखवलं होतं इथं.
अच्छा. बरं बरं.
त्यांना खूप फरक पडला होता त्यांना, म्हणजे त्यांचं खूप 6-8 महिन्याचा त्रास होता वाटतं.
बरं. अच्छा अच्छा.
त्यांनी बरेच हॉस्पिटल दाखवले, पण त्यांनी मग इथला त्यांना फरक पडला होता तुमच्याकडे.
हं. अच्छा अच्छा. आपण किती वेळेस केली ट्रीटमेंट तुम्हाला?
एकदाच.
एकदाच केली होती. मग त्या ट्रीटमेंटमध्ये बदल काय कसा जाणवला, काय जाणवला?
नाही, बदल म्हणजे ते ॲक्युपंक्चरमुळं माझं रिलॅक्स झालं ना पाठ आणि ते, आणि तुम्ही जी रेस्ट सांगितली तेवढी रेस्ट घेतली, मग नंतर लगेच नॉर्मल झालं.
हं. हां. आता चालता फिरताना काही त्रास वगैरे?
हा, एकदम ओके, काहीच नाही.
काहीच नाही ना?
माझं फील्ड वर्कच आहे त्यामुळं.
अच्छा, आले होते तेव्हा अक्षरशः वाकून चालत होते ना?
हो हो.
म्हणजे झोपायला पण जमत नव्हतं.
हा, झोपल्यावर उठता येत नव्हतं, उठलो तर झोपता येत नव्हतं.
हां. अच्छा अच्छा.
हां,
हां, आता पूर्ण ओके?
एकदम ओके, म्हणजे आता काहीच नाही.
हां, काहीच त्रास नाही.
आता मी फिटनेसच घ्यायला आलो आपल्याकडे.
अच्छा अच्छा, बरं बरं. मेडिसिन वगैरे कुठल्या खात नाही ना आता?
नाही, आता काय त्याच्यासाठी खातच नाही मी.
काहीच नाही. या त्रासासाठी नाहीच.
नाही.
ठीक आहे, ओके.